सिडको ऑफिस समोर आजपासून आपण बेमुदत धरणे आंदोलन चालू केलेलं, काय विषय?
सर, सिडकोने आम्हाला गेली अनेक वर्ष सेवा सुविधांच्या बाबतीत अतिशय त्रास दिलेला, ताटकळत ठेवलेला आहे. तर 2023 मध्ये आम्ही यांच्या विरोधात फेब्रुवारी 2023 मध्ये आमरण उपोषण आंदोलन केलं होतं. त्यावेळेला त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं की 2 वर्षात आम्ही तुमचे सगळे कामं मार्गी लावून देऊ, तसं त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं होतं. परंतु या 2 वर्षात सिडको त्यांच्याच आश्वासनाचा सिडकोला विसर पडल्यासारखं चित्र आहे. त्याचा आम्ही निषेध नोंदवण्याचा प्रयत्न केला. निषेध नोंदवताना आम्ही सांगितलं होतं, त्यांचं वर्षश्राद्ध आंदोलन आम्ही त्या पत्राचं केलं होतं. पत्राचं वर्षश्राद्ध करत असताना सिडकोने आमच्यावरती अक्षरशः खोटे गुन्हे दाखल केले. आंदोलक म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी आंदोलन करत असताना सिडकोने खोटा गुन्हाही दाखल केला. हरकत नाही, आंदोलनातला गुन्हा आहे. मी शिवसैनिक आहे, शिवसैनिकांना गुन्ह्यांची आंदोलनांची सवय आहे. परंतु नागरिक म्हणून आम्ही सर्वजण इथं बसलेलो असताना अगदी निष्पाप भावनेने सगळे लोक इथं बसलेले आहेत. आमच्या मागण्यांचं काय झालं एवढंच आम्हाला सिडकोला विचारायचं होतं. असं असताना गुन्हे दाखल करणं किंवा दडपशाही करणं, काम न करता दडपशाही करणं, याचा निषेध करण्यासाठी पुन्हा आम्ही एकदा लोकशाही मार्गाने धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. आता नागरिक टप्प्याटप्प्याने येऊन या ठिकाणी धरणे धरणार आहेत आणि सिडकोला त्यांनी दिलेल्या आश्वासनांचा विसर पडला, त्याची आठवण करून आम्ही देणार आहोत.
तर सिडको ऑफिसच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे का तुम्हाला त्यांनी काही पत्रव्यवहार तुमचा त्यांच्याशी झालेला आहे, त्यांनी तुम्हाला काही तुमच्या प्रश्नाची उत्तरं दिली?
हो, तर आमची मागणी अशी होती की तुम्ही 2 वर्षापूर्वी जसं आम्हाला मुद्देसूद लिहून दिलं होतं आणि त्या प्रत्येक मुद्द्याला डेडलाईन होती, प्रत्येक काम कधी होणार हे सिडकोने लिहून दिलं होतं. परंतु आता त्यांनी घुमजाव केलंय, त्यांच्याकडनं ते काम झालेलं नाहीये. आणि आता ते 3 पानांचं पत्र 2 वर्षापूर्वी त्यांनी दिलं होतं, त्याचं आता उत्तर देताना जेव्हा आम्ही त्यांच्याशी संवाद साधतोय तर ते 4 ओळीवर आलेत सर. म्हणजे 14 मुद्दे जे मुद्दे सुद्धा होते ते लिहून द्यायला आज सिडको तयारच नाहीये. सिडको सरळ सरळ आमच्याशी खोटं बोलतोय, त्यामुळे त्यांच्या त्या पत्रांना आमच्या लेखी काहीही किंमत नाहीये.
पण त्या पत्रामध्ये तुम्हाला त्यांनी जे मुद्दे दिले होते, 3 पानाचं जे पत्र आहे त्याच्यात त्यांनी काही मुद्द्याला तुमच्या मान्यता दिलेली होती.
हो, तर त्यांनी आता ते स्पष्ट लिहून द्यावं ना. मी तर असं म्हणेल, जर का त्यांनी एखादं काम केलं असेल ना त्यातलं, तर त्यांनी त्यात लिहावं की मुद्दा क्रमांक 7 हे काम झालेलं आहे, मुद्दा क्रमांक 15 हे काम राहिलेलं आहे. जे जे त्यांनी जे लिहिलं ना, आमचे 14 मुद्दे होते, त्यांनी 20 द्यावेत, आम्ही हे काम केले सांगावं त्यांनी. त्यांनी कुठलंही काम केलं नाही, एक पळवाट म्हणून ते हे पत्र देत आहेत.
मला काय वाटतं सिडको ऑफिस फक्त नागरिकांच्या तोंडाला पानं पुसत आहे.
100% नागरिकांच्या तोंडाला पानं पुसत आहे. आणि आमची LIG आणि MIG ची जी स्कीम आहे, सिडकोनी स्वतः गृहनिर्माण जी संस्था सिडको आहे त्यांनी सुरुवातीला जे गृहनिर्माण केलेलं आहे 1995 पासून आमचे नागरिक त्या ठिकाणी जसे नवीन घरं बांधले तेव्हापासून राहत आहेत. नागरिकांना 25% आणि 75% असे 2 भाग सिडकोच्या जमिनीचे आहेत. 75% मध्ये खाजगी डेव्हलपरला ती जमीन दिलेली आहे. खाजगी डेव्हलपरने डेव्हलप केलेल्या ठिकाणी सिडको आज सुविधा देते आहे, चांगले रस्ते करते आहे. परंतु सिडकोचे जे 25% जमीन आहे, ज्या ठिकाणी सिडकोने स्वतः गृहनिर्माण प्रकल्प राबवले त्या ठिकाणी सिडको सुविधा देत नाही. सिडको एक प्रकारे आम्हाला सावत्राईच्या मुलासारखी वागणूक देत आहे. म्हणजे ज्या बाजूने आमचा आरोप आहे त्यांच्यावरती की जिकडून बिल्डरकडून पैसे अधिकाऱ्यांना मिळत आहेत, अधिकाऱ्यांना मोबदला ज्या ठिकाणाहून छुप्या मार्गाने टेबला खालून मिळतोय त्या ठिकाणी अधिकारी काम करतायत आणि ज्या ठिकाणी अधिकाऱ्यांना मोबदला काही मिळत नाहीत, गोरगरीब नागरिक काही देऊ शकत नाही, फक्त टॅक्स रूपी पैसे आम्ही त्यांना देतो, त्या टॅक्सचा मोबदला सुद्धा सिडको आम्हाला देत नाही. आमचं कुठलंही काम त्यांनी मागच्या 20 वर्षात केलेलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला हे धरणे आंदोलन, वेगवेगळे आंदोलन करायची वेळ आलेली.
याबाबत आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, वरिष्ठ ऑफिसशी काही संपर्क केला आहे का?
मुख्य प्रशासकांशी संपर्क साधलेला आहे, मुख्य प्रशासकांना पत्र दिलेलं आहे, परंतु मुख्य प्रशासकांचं तिथं गेल्यानंतर एक गोष्ट अजून आढळली की मुख्य प्रशासकांना नागरिकांना भेटायला वेळ नसतो. मुख्य प्रशासक दुपारनंतर ऑफिसलाच नसतात, दुपारपर्यंत त्यांचे अपॉइंटमेंट घेता घेता आमच्या अक्षरशः नाकीनऊ आलेत. मागच्या काळात आम्ही निवेदन देताना त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्य प्रशासक मॅडम आम्हाला भेटू शकलेले नाहीत.
सिडकोचे सचिव म्हणून माननीय जिल्हाधिकारी असतात, जिल्हाधिकाऱ्याशी आपण भेटलात?
नाही, आम्ही त्यांच्याशी संपर्क नाही साधला सर. आम्हाला आता या आंदोलनाच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून त्यांच्या पण निरोप जावा अशी अपेक्षा आहे.
साहेब, काही अल्टिमेट देणार आपण सिडकोला?
आम्ही आता बेमुदत धरणे आंदोलन करतोय सर. सिडकोने आमचे कामं केल्यानंतर हे बेमुदत आहे, किती दिवस चालेल आंदोलन मला पण सांगता येणार नाही. पण सिडकोने आम्हाला त्यांनी डेडलाईन टाकून ते प्रत्येक मुद्द्यावरती आमची कामं कधी होणार, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या कधी पूर्ण होणार हे सिडकोने लिहून द्यावं. जर सिडकोने आज संध्याकाळपर्यंत आमच्या मागण्या मान्य केल्या तर आम्ही आज संध्याकाळी आंदोलन संपवू.
तुमचे आमदार आणि पालकमंत्री छत्रपती संभाजीनगरचेच आहेत, काही त्यांच्याकडून अपेक्षा?
साहेबांकडून अपेक्षा खूप होत्या. मागच्या 2 वर्षात साहेब मध्ये एकदा सिडको महामंडळाचे अध्यक्ष पण झाले, त्यावेळेला नागरिकांना असा उत्साह जागृत झाला होता की आता आपले साहेब अध्यक्ष झालेत, पालकमंत्री संभाजीनगरचे आहेत पण आम्ही शिवसैनिक आहोत, एकत्र काम केलेलं आहे, आम्हाला असं वाटलं आपले साहेब अध्यक्ष झाले, आपले काम आता पटपट पटपट मार्गी लागतील. परंतु दुर्दैवानं सांगावं लागतं त्या काळात एकही काम आमचं मार्गी लागलं नाही. अजूनही आहेत, साहेबांकडून अपेक्षा आहेत, साहेबांनी त्यात लक्ष घालावं, पॉझिटिव्हली साहेबांनी लक्ष घातलं आमचे कामं पटपट मार्गी लागतील, आम्हाला आंदोलन करावे लागणार नाहीत. तुमच्या माध्यमातून साहेबांना पण विनंती आहे, साहेब आपण लक्ष घाला आणि गोरगरीब जनतेचे थांबलेले कामं आपण तात्काळ म्हणजे मार्ग ते अडथळे जे आहेत ते दूर करा आणि तात्काळ कामं मार्गी लावा.
सिडको महानगरमधील रहिवाशांना काही आव्हान करणार?
सिडको महानगर मधील रहिवासी सर, खरं सांगू आमच्या सोबतचे जेवढे रहिवासी आहेत कामगार वर्ग आहे सर, रोज हातावर पोट आहे, माणसं काम करतील तर खातील अशी परिस्थिती. या गोरगरिबांकडनं आव्हान काहीच नाही, त्यांनी आंदोलनात सहभागी व्हावं एवढंच आव्हान मी त्यांना करेल. जो वेळ त्यांना मिळेल त्यांनी धरणे आंदोलनात सहभागी व्हावं एवढंच मी त्यांना आव्हान करेल. पण त्यांच्याकडनं जास्त अपेक्षा नाही, कारण तो कामगार वर्ग आहे, त्यांना कामावर जायला लागतं सर. दुपारी 11 ते 5 आम्ही आंदोलन करणार आहोत, त्यावेळेस ते बिचारे रोजीरोटीसाठी गेलेले असतात. मी त्यांची रोजीरोटी बुडवून त्यांना या ठिकाणी बसू इच्छित नाही, त्यामुळे फारशा अपेक्षा त्यांच्याकडनं नाही.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव दत्तात्रय वरपे, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उपशहर प्रमुख आहे. त्याआधी मी एक नागरिक आहे आणि हा लढा आम्ही सगळे नागरिक म्हणून लढत आहोत.
धन्यवाद.
आश्वासनांची पूर्ती झालीच पाहिजे. आश्वासनांची पूर्ती झालीच पाहिजे.
नागरिकांना न्याय, नागरिकांना न्याय.
मिळालाच पाहिजे.
या सिडकोचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या सिडकोचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
नागरिकांना न्याय, मागण्या पूर्ण मागण्या पूर्ण नागरिकांना न्याय, सिडकोवासियांना न्याय, या सिडकोचं करायचं काय?
मिळालाच पाहिजे. झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. खाली मुंडकं
मागण्यांची पूर्ती झालीच पाहिजे. आश्वासनांची पूर्ती झालीच पाहिजे. आश्वासनांची पूर्ती झालीच पाहिजे. त्या सिडकोचं करायचं काय? आमच्या मागण्या, आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. त्या सिडकोचं करायचं काय? त्या सिडकोचं करायचं काय? आमच्या मागण्या
मान्य झाल्याच पाहिजे.
सिडको ऑफिस नंतर मारा.
समजदार आहे. उन्हाळा आहे, कोल्ड्रिंक्स भानगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.